वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. भगवान श्री गणेश, माता सरस्वती यांच्या चरणी वंदन करून आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा जे सृष्टीचे पालक आहेत यांचे स्मरण करून ज्ञान भक्ती आणि भागवत शास्त्र, ज्ञान भक्ती आणि भागवत शास्त्र यांच्यावर आपण प्रकाश टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. ज्ञान प्रथम ज्ञानांच्या बाबतीत महर्षी व्यासांनी परीक्षित राजाचे निमित्त साधून संसारिक लोकांसाठी भागवत ग्रंथाची रचना केलेली आहे. प्रभू प्रेमाशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही आणि जरी प्राप्त झाले तरी भगवंतावर प्रेम नसेल तर त्या ज्ञानाला शोभा नाही. जे ज्ञान वैराग्याने दृढ झालेले नाही ते ज्ञान आपल्या अंतकाली ज्यावेळेला आपण या जगाचा निरोप घेतो त्यावेळेला ते आपणाला नक्कीच दगा देते. केवळ भक्तीच मरण सुधारते. मोठे मोठे ऋषीमुनी सुद्धा अंतकल्याणमय भगवंताच्या गुणामध्ये क्षणोक्षणी रत असतात, यालाच भक्ती म्हणतात. ज्ञानी माणसांच्या आड जो अभिमान येतो तो भक्ती करणाऱ्यांच्या आडी येत नाही. बाबांनो, भक्तीमुळे सद्गुण प्राप्त होतात. भक्ती ही गुणाची जननी आहे. भक्त नम्र आणि विनय असतो. जी कथा पापातून मुक्त करते व प्रभूवरील प्रेम जागृत करते, ती खरी भागवत कथा, भगवंताची कथा. पुन्हा पुन्हा सांगायची म्हणजे भगवंताची कथा ऐकून भगवंताच्या स्मरणाने हृदय आर्द्र बनवा. भगवंताच्या मंगलमय नावाचा जप करणे म्हणजे कलियुगामध्ये मुक्ती मिळविण्याचा मार्ग आहे. संसारातील विषयाचे बंधन जर सोडले, या आपल्या प्रपंचातील विषयाचे बंधन जर सोडले तरच मनाला खरा आनंद मिळतो. संयम आणि सदाचार हळूहळू वाढत गेला की मग भक्तीत आनंद वाढेल, भक्तीत आनंद वाटेल. आचार विचार शुद्ध होतील, आचार विचार शुद्ध असतील, शुद्ध होतील तर नक्कीच भक्ती वाढेल. हे जे भागवत शास्त्र आहे ते भागवत शास्त्र प्रभूचे वर्णन, प्रभूचे चरित्र, भगवंताचे चरित्र यांच्या बाबतीत जे शास्त्रकारांनी शास्त्र लिहिलेले आहे त्या शास्त्राचे श्रवण, मनन, कीर्तन मानवाला या कलिकाळाच्या तोंडातून सोडवून सावध करते, काळाच्या मुखातून सोडवते. भगवान श्रीकृष्ण हे काळाचे काळ आहेत. भगवान श्रीकृष्ण हे काळाचे काळ आहेत. त्यांना शरण जाऊन त्यांच्यावरच जर सर्वस्व सोपवले मग स्वतः भगवंत, स्वतः भगवान श्रीकृष्ण त्या प्रत्येक मनुष्याची काळजी करतात. त्याची चिंता करतात. आवडीने भावे हरी नाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. बाबांनो, आपण फक्त आवडीनं भगवंताचं नाम संकीर्तन करा, त्याची चिंता भगवंतालाच आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, भगवान श्रीकृष्ण यांचा आवडता भक्त म्हणजे अर्जुन. अर्जुन हा भगवान श्रीकृष्णांचा आवडता भक्त होता. अर्जुनाने आपले सर्वस्व, आपले जीवन हे सर्व भगवान श्रीकृष्णावर सोपवलेले होते. ज्यावेळी कुरुक्षेत्रावर युद्ध चालू असताना भीष्माचार्यांनी अर्जुनाला मारण्याची ज्यावेळेला प्रतिज्ञा केली त्यावेळी स्वतः भगवान श्रीकृष्ण हे बेचैन होते. ते अर्जुनाला भेटण्यासाठी अर्जुनाच्या तंबूत गेले तेव्हा अर्जुन शांतपणे झोपला होता. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने अर्जुनाला जागे केले आणि विचारले, हे अर्जुन, तू भीष्म प्रतिज्ञा ऐकली नाही का? तुला तुझ्या मृत्यूची चिंता नाही का? तेव्हा अर्जुन म्हणतो, हे देवा, हे भगवंता, हे श्रीकृष्णा, मी कशामुळे चिंता करू? माझी चिंता करणारा भगवंत भगवान श्रीकृष्ण तो जागा आहे, त्यामुळे मी निवांत झोपलेलो आहे. अर्जुनाप्रमाणेच जर आपण भगवंतावर दृढ विश्वास ठेवून जो कोणी मानव ज्ञान आणि भक्तीने भगवंताची सेवा करून, भगवंताचे नाम संकीर्तन करून भगवंतावर दृढ विश्वास ठेवतो, आपली चिंता त्या सर्व ईश्वरावर सोडतो, तेव्हाच तो निश्चित होतो. बाबांनो, हा जो ज्ञान भक्तीचा अधिकार आहे तो सिद्ध झाला म्हणजे संत भेटतो. मन दुर्जन असेल तर संत भेटत नाही. संतव्रती झाली की संत भेटतो. आपण जो प्रपंच संसार करतो त्या संसाराकडे कोणत्या दृष्टीने पाहावे हे संत शिकवतात. संसारातले पदार्थ पाहण्यातच आनंद आहे, भोगण्यात नाही. हा जो संसार आहे तो ईश्वर स्वरूप आहे. जगाकडे ईश्वर स्वरूपच समजून पाहावे.
भगवंताची भक्ती आणि भागवत इतके मधुर आहे की त्याच्यामुळे भगवंताच्या भक्तीकडे तुमचे मन आकर्षित होते. सुखदेव भागवताकडे आकर्षित होतील. यात काही नवल आणि शंका नसून हा ग्रंथ जो आहे, या ग्रंथाचा खरा अधिकारी जो आहे तो आत्मस्वरूप आहे. कारण परमपिता भगवान श्रीकृष्ण हेच आपल्या सर्वांचे आत्मस्वरूप आहे. म्हणून भगवत भक्तीकडे वळा, भगवान श्रीकृष्णांचे स्मरण करा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय, हे नाथ नारायण वासुदेवाय.